पिंपरी येथील अण्णासाहेब मगर जलतरण तलावाच्या ठिकाणी गाडीच्या डिक्कीत ठेवलेले मोबाईल चोरणाऱ्या पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले होते. त्यांच्याकडून तीन लाख ब्याण्णव हजार रुपयांचे त्रेपन्न मोबाईल जप्त करण्यात आले. तर घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांकडून चार लाख वीस हजार रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले. ही कारवाई क्राईम युनिट चारच्या पथकाने केली असून तेवीस गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले आहे. पिंपरी येथील विठ्ठलनगर झोपडपट्टीमधून पाच अल्पवयीन मुलांना गुन्हे शाखेच्या युनिट चारच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या मुलांकडून वेगवेगळ्या कंपन्यांचे महागडे त्रेपन्न मोबाईल असा एकूण तीन लाख ब्याण्णव हजार रुपयांचा ऐवज जप्त केला. पिंपरी पोलीस ठाण्यातील चौदा तर निगडी व एमआयडीसी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण सोळा मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आले. अण्णासाहेब मगर जलतरण तलाव येथे मागील पाच ते सहा महिन्यांपासून पोहण्यासाठी आलेल्या लोकांच्या गाड्यांच्या डिक्कीमधून मोबाईल चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले होते. याबाबत गुन्हे शाखा युनिट चारने याबाबत गुन्हे शाखा युनिट चारने तलावाजवळ सलग सात ते आठ दिवस नजर ठेवून ही कारवाई केली. दुसऱ्या कारवाईत जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट चारच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले असून ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे तब्बल चार लाख वीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. दीपक हनुमंत फुलमाळी, वय बत्तीस वर्ष, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, पिंपळे गुरव असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून सांगवी पोलीस ठाण्यातील दिवसा घरफोडी चोरीचे सात गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपीला यापूर्वी दोन हजार अकरा मध्ये अटक करून त्याच्याकडून सुमारे एक किलो सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले होते. चार वर्षे येरवडा कारागृहात ठेवण्यात आले. बाहेर आल्यानंतर आरोपी व्यसनाच्या आहारी गेला व अशा प्रकारच्या चोऱ्या करू लागला असे तपासात निष्पन्न झाले आहे. ही कारवाई गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त प्रदीप देशपांडे, पोलीस उपायुक्त पंकज डहाणे, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट चारचे पोलीस निरीक्षक राजेंद्र तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन भोयर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक विलास पलांडे, पोलीस कर्मचारी दिलीप लोखंडे, संजय गवारे, प्रमोद लांडे, राजेंद्र शेटे, धर्मराज आवटे, प्रवीण दळे, राजू मचे, सलीम शेख, जितेंद्र अभंगराव, हजरत पठाण, संतोष बर्गे, अमित गायकवाड, गणेश काळे, हेमंत खरात, अजय उत्तेकर, प्रमोद हिरळकर, स्वप्नील शिंदे, सुनील चौधरी यांनी केली.